नमस्कार मंडळी, कसे आहात? छान असणारच मला माहिती आहे, कारण भरपूर जणांचा फॅट लॉस झालेला आहे आणि भरपूर साऱ्या छान छान कमेंट येत आहेत. तर आज खूप महत्त्वाच्या टॉपिकवर आपण बोलणार आहे, कारण की पोट कमी करायचे, पोट कमी करायचे, भरपूर प्रश्न फक्त पोट कमी करण्यावरच येतात. मला हे सांगायचं की पोट कमी होण्यासाठी ते आधी वाढतंय का, आधी वाढतंय का हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण की कसं होतं, ते जर तुम्ही शोधून काढलं की ते जर तुम्हाला कळालं तर त्या गोष्टी जर व्यवस्थित आपण पाळल्या तर आपलं पोट वाढत नाही. त्याआधी मी तुम्हाला सांगते, श्रद्धा कुलकर्णी ताई आहेत ज्यांनी कमेंट केलेले आहे, चेक करा, मी स्क्रीनवर लावलेले आहे की नमस्कार ताई, म्हणजे मी कमेंट वाचलेले आहे. नमस्कार ताई, मी श्रद्धा कुलकर्णी, माझं वजन 3 महिन्यामध्ये 78वरून 70वर आलेलं आहे. माझं वय 35 आहे आणि मला 55 किलो वजन करायचं आहे. म्हणजे त्यांनी जवळजवळ 3 महिन्यांमध्ये 8 किलो वेट लॉस केलेला आहे. म्हणजे मंथली ॲप्रॉक्स 2.5 किलो वेट लॉस केलेला आहे, जो की हेल्दी वेट लॉस आहे. कारण अतिप्रमाणात वजन कमी होणं म्हणजे हा हेल्दी वेट लॉस नसतो. 2-3 किलो सुरुवातीला 4 जरी झाला तरी ते वॉटर रिटेन्शन असतं, पण नंतर 2, 2.5, 3 किलो म्हणजे हेल्दी वेट लॉस असतो. अगदी हेल्दी पद्धतीने त्यांनी वेट लॉस केलेला आहे. त्यामुळे त्यांना सगळ्यांनी कमेंटमध्ये कॉंग्रॅच्युलेशन श्रद्धा ताई किंवा श्रद्धा केलं तरी चालेल, त्यांनासुद्धा अजून इन्स्पिरेशन मिळेल. अजून त्यांना 70वरून 55वर यायचं आहे, म्हणजे 70, 60, 60वर आल्या तरी त्यांनी कमेंट करायची, जसं जसं आपल्याला पण ओळख होईल त्यांची. तर त्यांचं खूप खूप अभिनंदन एवढं वजन कमी झाल्याबद्दल. तर सगळ्यात आधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी मॉम्स किचन जॉयला नक्की सबस्क्राईब करा, जिथे तुम्हाला वेगवेगळ्या वेट लॉससाठी पावडर, मुखवास किंवा वेट लॉससाठी वेगवेगळ्या प्रकारचे ड्रिंक मी शॉर्ट व्हिडिओमध्ये बनवते, कधी लाँग व्हिडिओमध्ये बनवते आणि इन्फॉर्मेशनल व्हिडिओसुद्धा टाकते. तर ज्यांना आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील, मला शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितल्यावर जर आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी रिच डाएट नाही आहे किंवा असं काही वेगळं नाही आहे, जे घरात आहे तेच फक्त व्यवस्थित पद्धतीने खाऊनच मी वेट लॉस केलेला आहे आणि तुमच्यासमोरच केलेला आहे. जर जे नवीन येतात त्यांना थोडंसं कन्फ्युजन होतं, तर त्यांनी थोडेसे माझे एक 15-20 पाठीमागं व्हिडिओ आधीचे जाऊन बघा, जिथं मी माय फर्स्ट ब्लॉग सुरू केलेला त्याच्यापासून तुम्ही माझं तब्येत तिथं बघू शकता आणि इथं बघू शकता की मी किती वेट लॉस केलेला आहे. असं नाही की मी वेट लॉस करून समोर आलेली आहे, तर तुमच्या समोर मी वेट लॉस केलेला आहे. तर त्यांनी नक्की जाऊन ते व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. आणि प्रत्येक व्हिडिओ माझा त्या त्याच कपड्यात आहे, त्यामुळे तुम्हाला अंदाज येईल की मला कपडे कसे आधी पॅक होत होते किंवा माझी तब्येत केवढी होती आणि आता मी किती फॅट लॉस केलेला आहे. हां, तर आजचा टॉपिक आहे की पोट का वाढतं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोट का वाढतं, तर कॉर्टिसॉल हार्मोन जे असतं त्याच्यामुळे पोट वाढतं. आता हे हार्मोन कशामुळं वाढलं जातं, तर मी तुम्हाला सांगते. कमी झोप, जे झोपत नाहीत किंवा एखाद्याला झोप येत नाही, इन्सोमनिया असतो, एखाद्याला झोप येत नाही, ताणतणाव, स्ट्रेस असतो. तर स्ट्रेस आणि झोप ही जर व्यवस्थित झाली, म्हणजे स्ट्रेस जर तुम्ही कमी घेतला तर ॲटोमॅटिक तुम्हाला झोप शांत लागते. झोप शांत लागण्यासाठी ध्यान करा, झोप घ्या. तुम्ही जेवढी झोप चांगली घेणार, जेवढी झोप चांगली घेणार म्हणजे शरीराला ॲटलिस्ट आत्ताच्या काळामध्ये, आत्ताचा जो काळ आहे तो थोडासा वेगळा आहे. पहिलं म्हणायचो आपण 8 ते नाही का 9 तास झोप झाली पाहिजे, पण आत्ताचं जे जीवनपद्धती आहे त्याच्यामध्ये ॲटलिस्ट कंप्लीट 6 तास तरी विदाऊट डिस्टर्बन्स झोप झाली पाहिजे. म्हणजे तुम्ही भले 10 तास झोपा, पण अधूनमधून तुम्ही अधूनमधून वॉशरूमला उठताय किंवा अधूनमधून उठून मोबाईल चाळत बसताय किंवा तुम्हाला अधूनमधून जाग येते असं नाही. तुम्ही रात्रीचं झोपायच्या आधीसुद्धा अर्धा तास आधीच पाणी प्यायचं आहे, वॉशरूमवरून जाऊन यायचं आहे, परत पाणी प्यायचं नाही आहे. म्हणजे वॉशरूमच्या नादाने तरी तुम्हाला जाग नाही येणार. एकदा झोपलं की कंप्लीट 6 तास आपल्याला अजिबात जाग नाही आली पाहिजे तरच. आणि त्याच्यामुळेच डार्क सर्कल येतात. आता कमेंट पण येतात डार्क सर्कल, पण कमी झोपेमुळे महत्त्वाचं, कमी झोप असल्यामुळे डार्क सर्कल येतात. त्यामुळे ते आधी तुम्ही तुमची झोप व्यवस्थित करून घ्या, नक्की तुमचं फॅट आहे ते कमी होणार आहे. आणि ह्या कॉर्टिसॉल हार्मोनमुळं ना फॅट वाढायला सुरुवात होती आणि फॅट सगळ्यात जास्त पोटामध्ये साठलं जातं. आणि हे पोटामध्ये आणि मांड्यांमध्ये फॅट साठलं की आपल्याला आपण मोठं दिसायला लागतो, तब्येत वाढलेली दिसायला लागते. त्यामुळे महत्त्वाची झोप आणि स्ट्रेस अजिबात घ्यायचा नाही. तुम्हाला झोप येण्यासाठी सुद्धा भरपूर मेथड आहे जे की मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तुम्ही डोळ्यांची उघडझाक करून झोपा किंवा 4-7-8 मेथड वापरा किंवा ध्यान लावा. आपला कुठला मंत्र देवाचा, तुम्हाला कोणत्या देवाची म्हणजे कोणता मंत्र आवडतो किंवा काय असेल तुमच्या देवाचं ध्यान करा. झालं. आता दुसरी गोष्ट म्हणजे खाण्याच्या वेळा, कधी यायचं, उठायचं, अधूनमधून दुपारी 2ला जेव, 5 वाजता जेव, संध्याकाळी जेव, रात्री 10ला जेव, 12ला जेव, नाही. आता नॉर्मली 7च्या जेव्हा सूर्य मावळतो त्याच्या आधी जेवायचं असतं, पण सगळ्यांना हे पॉसिबल नसतं, बरोबर आहे. पण ॲटलिस्ट आपण झोपणार आहे. आता असं नाही मला म्हणायचं की तुम्ही याच टायमिंगला जेवलं पाहिजे, पण किमान झोपण्याच्या 2 तास आधी तरी आपलं जेवण झालं पाहिजे. म्हणजे खाल्लं की बेडवर नाही गेलं पाहिजे झोपायला. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगते, तुम्ही ॲटलिस्ट 9च्या आत तरी खाल्लं पाहिजे. आत्ताच्या रुटीननुसार मी सांगते, ॲक्च्युली 7च्या आतच जेवायचं असतं, पण आत्ताच्या रुटीननुसार का सांगते माहिती आहे का, आत्ताचं थोडंसं आता नॉर्मली ऑफिसवरून लोक 8ला 8:30ला घरी येतात, एवढं जेवण होत नाही करणं. पण जे शेती करतात की जेव्हा खेडेगावात राहतात बघा, त्यांचं एकदम परफेक्ट टायमिंग असतं जेवणाचं. ते 8:30च्या पुढं तर कधी जेवतच नाही. 10 वाजता तर ते जागलेले नसतात, 9:30ला तर सगळ्या गावातली लाईट बंद असते, बरोबर की नाही. तर तसं करायचं आहे तुम्ही. आता जेवणाच्या वेळा पाळायच्यात परफेक्ट, म्हणजे एक रुटीन ठेवलं आहे ना, ते 10-15 मिनटं इकडं तिकडं परफेक्ट टायमिंगला जेवायचं आहे. म्हणजे सकाळी तुम्ही उठल्यावर काही डिटॉक्स ड्रिंक घेत असाल, बदाम वगैरे खात असाल, नंतर 9-9:30ला नाश्ता, 9, 9:30, 10च्या आत तर नाश्ता झाला पाहिजे. दुपारी 1 ते 2च्यामध्ये जेवण झालं पाहिजे. नंतर 5 ते 6मध्ये छोटं स्नॅक काहीतरी घ्यायचं आहे आणि संध्याकाळचं जेवण 8, 8:30, म्हणजे जमतंय त्याला त्यांना 7च्या आत घेतलं तरी चालतं, पण 9च्या पुढं तर नाही घालवायचं जेवण. आणि हे जेवण केल्यानंतर लगेच झोपायचं नाही आहे, 2 तास तरी, 2 तासाने नंतर झोपायचे, म्हणूनच आधी जेवण करायचे. आता ही एक चूक होते जेवणाच्या वेळा. अजून एक चूक काय होते माहिती आहे का, पाण्याची चुकीची पद्धत. पाणी तुम्ही जर जेवताना भरपूर पिलं पाणी तरी वजन वाढतं, आणि जेवल्यानंतर लगेच जरी तांब्या किंवा 2 ग्लास पिले तरी वजन वाढतं. म्हणून काय करायचं आहे, तुम्ही जेवणाच्या आधी अर्धा तास पाणी प्यायचं आहे आणि जेवण झाल्यानंतर अर्धा तासानं पाणी प्यायचं. एखादा ठसका लागला तर थोडासा घोटभर आपण पाणी पितो, पण जास्त पाणी प्यायचं नाही आहे. ह्यानंसुद्धा वजन कमी होतं, सॉरी फॅट साठत नाहीत पोटामध्ये. आता लक्षात घ्या, ह्या जर गोष्टी पाळल्या तर व्यवस्थित आपलं पोटावर चरबी साठणार नाही, मग कमी करण्याचा विषयच येणार नाही. अजून एक गोष्ट, तेलकट, तुपट, तळलेले पदार्थ अतिप्रमाणात खाणे, साखर, गोड, चहा, कॉफी ह्यालासुद्धा एक लिमिट असतं. कॉफी जरी म्हणलं ना तरी कॉफीलासुद्धा सारखं सारखं तलब झाली चहा पिणे, सारखी सारखी तलब झाली कॉफी पिणे, सारखी तलब झाली म्हणजे सारखी एखाद्या गोष्टीची तलफ होणे, तोंडात चिप्स टाक, कुठं असतात प्रत्येकाला वेगवेगळ्या सवयी. तसं जर केलं ना तरीसुद्धा फॅट्स असतात. तुम्हाला जे काय खायचं आहे, जे काय करायचं आहे ते तुम्ही व्यवस्थित खा, हेल्दी गोष्टी खाण्याचा प्रयत्न करा, हेल्दी ऑप्शन्स तुम्ही शोधा. तुम्हाला जी गोष्ट खायची आहे ती खाताना 100 वेळा विचार करा की याच्यातून आपल्याला मिळणार आहे का, हे मैद्याच्या गोष्टीतून आपल्याला मिळणार आहे का. आता घरात लहान मुलं असतात, मी जरी म्हणत असले तरी मलासुद्धा मैद्याचे पदार्थ बनवायला लागतातच. असं नाही की आता लहान मुलांना हट्ट केला नूडल्स बनव तर नूडल्स बनवायलाच लागतात, तर ते बनवायचं मी सांगत नाही, पण आपण किती पोर्शनमध्ये खातोय हे आपल्याला कळालं पाहिजे. आणि जेवल्यानंतर अर्ध्या तासाने ग्रीन टी घेतला ना, किंवा कोणतं पण वेट लॉस पावडर जरी घेतली किंवा हर्बल टी कोणता जरी घेतला तरीसुद्धा फॅट साचत नाहीत. आता दुसरी गोष्ट म्हणजे जेवताना हळू शांत, नो TV no mobile, शांत बसून हळूहळू जेवायचं आहे, शांत जेवायचं आहे. एक घास 32 वेळा म्हणलं तरी चावून खायचं आहे, जसं की आपल्याला शाळेमध्ये सांगितलेलं होतं असं. तर ह्या जर गोष्टी व्यवस्थित पाळल्या तुम्ही तर अगदी व्यवस्थित हे होतं. सॉरी, पोटावर चरबी साठत नाही. तर तुम्ही कमेंट करायची आहे मला. आधी पहिल्यांदा कॉंग्रॅच्युलेशन श्रद्धा ताई, सर्वांनी त्यांना अभिनंदन करा. तुम्हालासुद्धा मोटिवेशन मिळालं असेल त्यांच्याकडून असं मी एक्सपेक्ट करते. तुमच्यामुळे त्यांनासुद्धा अजून खूप कमी करायचं आहे वजन. त्यांनी 8 किलो म्हणजे भरपूर वेट लॉस केलेला आहे तसा. आणि दुःखी व्हायचं नाही, भले 1 किलो हो भले 2 किलो हो, हे पण व्हायचं नाही, आपण डिमोटिवेट पण व्हायचं नाही की बाकीच्यांचं काय माझं काय. आणि हरभऱ्याच्या झाडावर पण चढायचं नाही की माझा खूप वेट लॉस झाला आहे म्हणून आता मी सगळं बंद करून टाकते. नाही, सगळं व्यवस्थित पाळा तुम्ही. ॲटलिस्ट तुम्ही 6 महिने, मी 6 महिने केलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे. 6 महिने आता मी काही पाळत नाही असं नाही, जेवणाच्या वेळा वगैरे ते सगळं परफेक्ट आहे माझं. पण अगदी मी जे रुटीन फॉलो करत होते ना ते रुटीन मी अगदी 6 महिने काटेकोरपणे पाळलं. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे मी 6 महिन्यामध्ये अगदी थोडीशाच वेळेला चपाती खाल्ली असेल, पण आता मी रेग्युलर चपाती खाते, एवढा चेंज केलेला आहे, बाकी काय नाही. कारण मी 6 महिने अजिबात चपाती खाल्ली नव्हती. नंतर हळूहळू जेव्हा तुमचं एकदा वजन कमी होईल तेव्हा मी तुम्हाला सांगेल की परत ते मेंटेन कसं करायचं, म्हणजे परत वाढलं नाही पाहिजे वजन. 1-2 किलोचा डिफरन्स ठीक आहे, वाढलं इकडं तिकडं होतं, पण जास्त नाही वाढलं पाहिजे. त्याच्यासाठी सुद्धा कन्सिस्टन्सी ठेवण्यासाठी सुद्धा मी तुम्हाला सांगेल काय करायचं. पण त्याआधी ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या की ज्याच्यामुळे तुमचं फॅट, पोटावर चरबी साठणार नाही, मांड्यांमध्ये चरबी येणार नाही, म्हणजे तुम्हाला फॅट लॉस करायला मदत होईल. म्हणून ह्या गोष्टी पाळा आणि कमेंट करा की तुम्ही याच्यामधली कोणती गोष्ट पाळत नाही. Thank you, bye bye.